मित्रांनो, मला एक कॉमेंट आलेली आहे की बौद्ध धर्म हा वेगळा धर्म नसून सनातन धर्माचाच एक भाग आहे. मित्रांनो, ही काही पहिल्यांदा आलेली कॉमेंट नाही. फेसबुक असेल, यूट्यूब असेल, वेगवेगळ्या माध्यमातून ही मांडणी अनेक जण करत असतात की बौद्ध धर्म हा वेगळा नसून सनातन धर्माचाच किंवा हिंदू धर्माचाच एक भाग आहे. मुळात सनातन धर्म आणि hindu dharma एक आहे का, हा सुद्धा एक मोठा वादविवाद होऊ शकतो. कारण सनातन धर्म वेगळा आणि hindu dharma वेगळा अशी सुद्धा मांडणी अनेक विद्वान करत असतात. अनेकांचं असं म्हणणं आहे की hindu dharma, sanatan dharma, वैदिक धर्म एकच आहे. अनेक जणांचं असं म्हणणं आहे की वैदिक धर्म वेगळा, सनातन धर्म वेगळा, hindu dharma वेगळा, अशी ही खिचडी झालेली आहे. आणि या खिचडीचाच एक भाग समजून अनेक जण अशी मांडणी करताना दिसतात की बौद्ध धर्म हा सुद्धा एक सनातन धर्माचाच एक भाग आहे, हिंदू धर्माचाच एक भाग आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे, हिंदू असा एक कोणताही एक धर्म नाही. हिंदू एक जीवन जगण्याची पद्धत आहे, ती एक संस्कृती आहे. या हिंदू संस्कृतीमध्ये हिंदू म्हणजे सिंधू नदीचा अपभ्रंश होऊन हिंदू झालेला आहे आणि सिंधूच्या पलीकडे राहणारे हिंदू म्हणजे या संस्कृतीचा एक भाग असणारा बौद्ध धर्म, म्हणजे भारतीय संस्कृतीमध्ये तयार झालेला एक बौद्ध धर्म असं जरी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. परंतु सनातन धर्म म्हणजे वैदिक धर्म हा पूर्णपणे वेगळा असा धर्म आहे. कारण वैदिक धर्म, सनातन धर्म हा मूळ भारतीय धर्म नाही, अशी सुद्धा मांडणी अनेक जण करतात. मित्रांनो, सनातन धर्म आणि बौद्ध धर्म यातील फरक समजण्या अगोदर आपण एक कथा पाहू. शतपथ ब्राह्मणातील ती कथा आहे. त्या कथेनुसार विश्वाची निर्मिती कशी झाली ते सांगितलेलं आहे आणि त्या विश्वाच्या निर्मितीतून देवाची आणि असुरांची निर्मिती कशी झाली हे शतपथ ब्राह्मण या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. त्यामध्ये काय लिहिलं आहे ते ऐका. विश्वाच्या प्रारंभी फक्त आप अस्तित्वात होती. आप म्हणजे पाणी. आपण प्रजा निर्माण करावी अशी इच्छा तिच्या मनात निर्माण झाली. मग तिने श्रम व तप केलं. ती तप करीत असताना एक हिरण्यमय अंड निर्माण झालं. त्यानंतर वर्षभराने त्या अंड्यातून एक पुरुष निर्माण झाला. तोच प्रजापती होय. पुढे आपण प्रजा निर्माण करावी असे त्या प्रजापतीला वाटलं. मग त्याने अर्चना आणि श्रम करायला सुरुवात केली. त्याने स्वतःमध्ये प्रजा निर्माण करण्याची शक्ती धारण केली. त्यानंतर त्याने आपल्या मुखानेच देवांची निर्मिती केली. प्रजापतीने दिव म्हटल्या जाणाऱ्या लोकात म्हणजे दिवलोकात प्रवेश केल्यावर देवांची निर्मिती झाली. प्रजापती देवांची निर्मिती करीत असताना जणू काही दिवस उजाडला. तो देवांची निर्मिती करत असताना दिवस उजळला. हेच देवांचे देवत्व होय. त्यानंतर त्याने अपान प्राणाने म्हणजे गुदद्वारातून बाहेर पडणाऱ्या वायूने असुरांची निर्मिती केली. प्रजापतीने पृथ्वीवर प्रवेश करीत असताना त्यांची निर्मिती केली. तो त्यांची निर्मिती करीत असताना जणू काही अंधार पसरला. म्हणजे मित्रांनो, दिवस आणि रात्र यांची निर्मिती कशी झाली ते पहा. प्रजापती देवांची निर्मिती करीत असताना दिवस उजळल्यासारखं झालं, म्हणून त्या अवस्थेतून दिवस निर्माण झाला. याच्या उलट असुर म्हणजे रात्र, त्या निमित्ताने रात्र निर्माण झाली. मित्रांनो, किती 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 हे एकदम मनुष्य द्वेष्टी, संस्कृत द्रोही लेखणी आहे.
ऋग्वेदामध्ये पुरुष सुक्तात 4 वर्णांची जी उत्पत्ती सांगितलेली आहे, मुखातून ब्राह्मणाची निर्मिती झाली, बाहूतून क्षत्रियांची निर्मिती झाली वगैरे वगैरे, पायातून शूद्राची निर्मिती झाली वगैरे जे मांडलेलं आहे त्यापेक्षा सुद्धा अत्यंत भयानक कुत्सित ही मांडणी आहे. मित्रांनो, पृथ्वीवर प्रवेश निर्माण करताना असुरांची निर्मिती झाली, याचा अर्थ पृथ्वीवर तर मानव राहतो आणि मानवांची निर्मितीच हिनवलेली आहे. आणि मित्रांनो, मानवांची निर्मिती अपान वायूतून म्हणजे गुदद्वारातून निघणाऱ्या वायूतून झालेली आहे. ही किती किती भयानक मांडणी आहे. हा आहे मित्रांनो सनातन धर्म, हा एक वैदिक धर्म. हे पुराव्यासहित आहे, हे त्यांनीच लिहून ठेवलेलं आहे. आणि मित्रांनो, असा सनातन धर्म आणि एकीकडे मानवतेला सर्वोच्च शिखरावर घेऊन जाणारा, मानवतेचं सर्वोच्च प्रतीक असणारा मानव अधिक किती किती परिपूर्ण असेल या उंचीपर्यंत घेऊन जाणारा, मानवातील सर्व दोष काढून टाकणारा, मानवाला विवेकशील बनवणारा, मानवाला विज्ञाननिष्ठ बनवणारा 2500 वर्षापूर्वी हा बौद्ध धर्म आणि सनातन धर्म कधीही एक होऊ शकत नाही. भारतीय संस्कृती वेगळी, भारतीय संस्कृतीमध्ये निपजलेला बौद्ध धर्म आहे, जैन धर्म आहे, शीख धर्म आहे, शिवधर्म आहे, सिंधू संस्कृतीमधील धर्म आहे. असे वेगवेगळे धर्म भारतीय संस्कृतीमध्ये निपजले, परंतु याचा सनातन धर्माशी काही कसलाही काडीशी संबंध नाही. सनातन धर्माचा अर्थ जरी शाश्वत, निरंतर, सत्य, चांगला असा अर्थ असला तरी मित्रांनो, आज सनातन धर्माची मांडणी करणारे हे मालक, हे धर्मपंडित ज्या पद्धतीने अर्थ लावत आहेत तो अर्थ जर घेतला तर सनातन धर्म वेगळा आहे आणि बौद्ध धर्म हा वेगळा आहे. बौद्ध हा धर्म जरी नसला, हा धम्म जरी असला, हे आपल्या सर्वांना माहीत आहे, परंतु आज अधिकृतरित्या बौद्ध धर्माची निर्मिती झालेली आहे आणि त्या दृष्टीने त्याची नोंद सगळीकडे होते. त्यामुळे आपण आज धर्म म्हटलं तरी हरकत नाही, परंतु त्यातून जे अजून परफेक्ट झालेले आहेत, ज्यांना बौद्ध धर्म कळालेला आहे, अर्थात धम्म कळालेला आहे, त्यांच्या दृष्टीने तो धम्म नसून ते एक आचरण आहे, तो एक जीवन जगण्याचा मार्ग आहे, सर्वोत्तम मार्ग आहे, या पृथ्वी तलावरील सर्वात विवेकशील मार्ग आहे. याच मार्गावर पुढे वारकरी संप्रदायाची स्थापना झालेली आहे. मित्रांनो, बौद्ध धर्म ही एक मानवतेला भेटलेली अनमोल अशी देणगी आहे आणि असं सनातन धर्माचं एकही उदाहरण द्या, ते तुम्हाला देता येणार नाही. आणि ही असे उदाहरणं जे त्यांनीच स्वतः लिहून ठेवलेले आहेत, अशी लाखो उदाहरणं देता येतील की ज्यामुळे येथील मानवांना हा धर्म कधीही आपला वाटणार नाही. नीट लक्षात घ्या. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.